भोगावती सहकारी साखर कारखान्याचं कामकाज काटकसर आणि पारदर्शक पद्धतीनं सुरू आहे. येत्या गळीत हंगामात सभासदांनी भोगावती कारखान्याला ऊस पाठवावा असं आवाहन कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी केलंय. कारखान्याच्या ६८व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. भोगावती शिक्षण मंडळाच्या संचालक मंडळाच्या निवासस्थानावर मोर्चा काढण्याची मागणी जोरदारपणे मांडण्यात आली. भोगावती सहकारी साखर कारखान्याची ६८वी वार्षिक सर्वसाधारण सभा भोगावती हायस्कूलच्या प्रांगणामध्ये संपन्न झाली. अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी कारखान्याच्या आर्थिक परिस्थितीचा लेखाजोखा मांडला. कारखाना आर्थिक अडचणीत आहे. या कारखान्याला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून एकत्र यावं असं आवाहन पाटील यांनी केलं. सहवीज निर्मितीऐवजी सौर ऊर्जा प्रकल्प उभारणं कारखान्याच्या दृष्टीनं हिताचं ठरेल असं अध्यक्षांनी सांगितलं. कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी अहवाल वाचन केलं. मागील ऊसाचे 200 रुपये देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जनार्दन पाटील यांनी केली. अहवालात चुकीची आकडेवारी दाखवून सभासदांची दिशाभूल केल्याचा आरोप अजित पाटील यांनी केला. कामगारांचा थकीत पगार आणि सभासदांना सवलतीची साखर देण्याची मागणी करण्यात आली. स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष जालंधर पाटील यांनी कारखान्यावरील कर्जाचा पाढा वाचला. भोगावती शिक्षण मंडळाच्या संचालकांच्या घरावर मोर्चा काढण्याची मागणी केली. सभासदांनी या मुद्द्याला जोरदार प्रतिसाद दिला. हंबीरराव पाटील, अशोक पवार पाटील, मारुती पाटील, अमर डोंगळे, अण्णाप्पा चौगुले, सर्जेराव पाटील, निवास पाटील यांनी विविध प्रश्न विचारले. अध्यक्ष पाटील यांनी सभासदांच्या प्रश्नांना उत्तरं दिली.